ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. प्रभाग क्रमांक पाच मधून हसीना मुल्ला इच्छुक उमेदवार, सामाजिक कार्याच्या जोरावरती निवडणूक लढवणार. मिरजेत प्रभाग क्रमांक पाच मध्ये सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी हसीना मुल्ला या इच्छुक उमेदवार आहेत. त्या शिवसेना शिंदे गटाच्या महिला तालुका संघटक म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी प्रभाग पाच मध्ये मोठ्या प्रमाणात सामाजिक कार्य केलं आहे. त्यांच्याकडे महिलांचे मोठे संघटन असून महिलांच्या सर्व समस्या त्यांनी सोडवल्या आहेत.
महिलांचा आणि प्रभागातील नागरिकांसाठी त्यांना मोठा प्रतिसाद मिळत असल्याने त्या प्रभाग पाच मधून इच्छुक आहेत. त्यांनी त्यांच्या कार्याच्या आणि संघटन कौशल्याच्या जोरावरती महिलांचे मोठे संघटन तयार केलं आहे. त्यामुळे हसीना मुल्ला या इच्छुक उमेदवार म्हणून पुढे आल्याने आता बाकीच्या उमेदवारांची देखील मोठी गोची होणार आहे. त्यांच्या सामाजिक कार्याचा ठसा हा प्रभाग पाच मध्ये कायम असून त्या सामाजिक कार्याच्या जोरावरती निवडणूक लढवणार असल्याचं स्पष्ट झालं आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.